या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
क्रांतीवीर भागोजी नाईक यांचा बलिदान दिन सोमवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात सिन्नर तालुका राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने आदरांजली वाहून साजरा करण्यात आला. नांदूर शिंगोटेचे भूमिपुत्र क्रांतीवीर भागोजी नाईक यांनी अठराशे सत्तावन्नच्या इंग्रजांविरुद्धच्या बंडाचे नेतृत्व तात्या टोपे यांच्यानंतर भारताचे नेतृत्व करून त्यांनी अठरा पगड जातीच्या लोकांना बरोबर घेत तो लढा तेवत ठेवला. अशा क्रांतिकारक भागोजी नाईक यांचा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. नांदूर शिंगोटे येथील भूमिपुत्र असलेले क्रांतिकारक भागोजी नाईक यांनी राघोजी भांगरे व उमाजी नाईक यांच्या मदतीने इंग्रजांविरुद्ध बंडाचे नेतृत्व भारताचे केले. अठराशे सत्तावन्नच्या इंग्रजांविरुद्ध तात्या टोपे यांच्यानंतर आदिवासी क्रांतिकारक भागोजी नाईक यांनी लढ्यासाठी पुढाकार घेतला. त्यांनी अठरा पगड जातीच्या लोकांना आपल्या बरोबर घेऊन तो लढा तेवत ठेवला. सिन्नर तालुक्यातील सांगवी या गावी इंग्रजांविरुद्ध लढत असताना त्यांना वीरमरण प्राप्त झाले. अशा या क्रांतिकारी व्यक्तींचा बलिदान दिन सोमवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात सिन्नर तालुका राष्ट्रवादीच्या वतीने आदरांजली वाहून साजरा करण्यात आला. यावेळी यांच्या प्रतिमेचे पूजन करून मानवंदना देण्यात आली. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर, जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकडे, सिन्नर तालुकाध्यक्ष बाळासाहेब वाघ, प्रदेश सचिव राजाराम मुरकुटे, कोंडाजी मामा आव्हाड, डी डी गोरडे, महामित्र दत्तात्रय वायचळे, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, नामदेव कोतवाल, महिला तालुकाध्यक्ष सुरेखा निरगुडे, शहराध्यक्षा मेघा दराडे, जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, नगरसेविका शीतल कानडी यांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN News साठी अक्षय गायकवाड.
क्रांतिकारक भागोजी नाईक, त्यांचं आडनाव पवार आहे, नांदूर शिंगोटेचे ते राहणार आहे. आजही त्यांचे वंशज तिथे पवार कुटुंब आहे, गरिबीत आहे, हालाकीत आहे. आदिवासी भिल्ल समाजातील हे क्रांतिकारक आहे आणि या क्रांतिकारकाचा आज बलिदान दिन आहे. मी जास्त बोलणार नाही, फक्त एकच सांगणार आहे की आपला तालुका, तालुक्याच्या ह्या क्रांतिकारकाचं शिल्प स्मृतीला अभिवादन करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. आपल्या माजी मंत्री निगुळे साहेबांनी त्यांचं उचित स्मारक नांदूर शिंगोटे गावी केलेलं आहे आणि या ठिकाणी आपण क्रांतीवीर भागोजी नाईकांना अभिवादन करण्यासाठी इथे उपस्थित झाला.
गोष्टीविषयी सगळे अनभिज्ञ आहेत की आद्य क्रांतिकारक भागोजी नाईक यांचा इतिहास काय आहे.
ज्यावेळेस इंग्रजांनी पोलीस भरती सुरू केली त्यावेळेस भागोजी नाईक ही सुद्धा त्यामध्ये समाविष्ट झाले. परंतु जेव्हा आपल्याच बांधवांवरती गोळ्या चालवण्या ही त्यांच्या मनाला पटले नाही आणि त्यांनी पहिलं बंडाचा झेंडा उभारला अठराशे एक्कावन्न साली, चार ऑक्टोबर अठराशे एक्कावन्न साली चास येथील खिंडीमध्ये त्यांनी पहिल्यांदा पन्नास सैनिकांची तुकडी घेऊन इंग्रज सैन्याविरुद्ध पहिल्यांदा बंड पुकारले. त्यामध्ये इंग्रज अधिकारी जो होता जेम्स हेनरी याचा वध त्यांनी केलेला आहे आद्य क्रांतिकारक भागोजी नाईक यांनी. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या सिन्नर तालुक्याच्या इतिहासामधली. जेव्हा जेम्स हेनरीचा वध करण्यात आला त्यानंतर मात्र इंग्रज सरकार प्रचंड ताकदीने भागोजी नाईक यांच्या पाठीमागे त्यांचा त्यांना पकडण्यासाठी वगैरे त्यांनी सुरुवात केली आणि आपल्याच फंदफितुरीमुळे अकरा नोव्हेंबर अठराशे एक्कावन्न साली मिठसागरे, पंचाळे आणि सांगवी या परिसरामध्ये जेव्हा भागोजी नाईक लपून बसलेले होते त्यावेळेस त्या पूर्ण पंचाळे गावाला त्यांनी वेढा घातला आणि त्यामध्ये दुर्दैवाने आपल्याच एका फंदफितुरामुळे त्यांचा त्या ठिकाणी ते इंग्रजांच्या गोळीला बळी पडले. त्यावेळेस त्यांचे एक सहकारी पण होते खंडेराव काळे म्हणून, त्या सगळ्यांनी तो लढा जिवंत ठेवण्याचं काम सुरू ठेवलं, परंतु दुर्दैवाने तेही त्यामध्ये शहीद झाले. तर ह्या भागोजी नायकांची समाधी देखील सांगवी गोदावरी नदीच्या काठी तिथे उभारलेली आहे. कालांतराने पुरामध्ये तिचं पुन्हा एकोणीसशे एकोण एकोणसत्तर साली जो पूर आला होता त्यामध्ये ती समाधी नाहीशी झाली होती, परंतु त्यानंतर तिथल्या गावकऱ्यांना त्याचे अवशेष वगैरे सापडले आणि एकोणीसशे बहात्तर मध्ये त्याचं पुन्हा पुनरुज्जीवन करण्याचं काम देखील करण्यात आलं होतं.
आद्य क्रांतिकारक भागोजी नाईक यांचा आज खरं तर हा बलिदान दिन या ठिकाणी साजरा करण्यासाठी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेत आणि या सगळ्यांच्या साक्षीनं क्रांतीवीरांचं स्मरण या ठिकाणी आम्ही सर्वजण करतोय. आजच्या त्यांच्या या बलिदानाच्या निमित्तानं त्यांना विनम्र असं अभिवादन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी करतोय. क्रांतीवीर भागोजी नाईक हे निश्चित या देशाच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये कामी आले आणि त्यांचं निश्चित योगदान या देशाच्या स्वातंत्र्य काळामध्ये या ठिकाणी निश्चित झालेले आणि म्हणून पुन्हा एकदा त्यांच्या या बलिदानाच्या स्मरणाच्या निमित्तानं भागोजी नाईकांना मी विनम्र असं अभिवादन या ठिकाणी करतो.